सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश DN Survase यांनी आरोपी विकास दिगंबर शिंदे यास मरेपर्यंत जन्मठेप व 20,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. यात हकीकत अशी, जून जुलै 2019च्या दरम्यान आरोपी हा 13 वर्षांच्या पीडितेस त्याच्या घरात बोलावून खाऊसाठी पैसे देतो असे म्हणून पीडितेच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेऊन तिच्यावर वेळोवेळी शारीरिक व लैंगिक अत्याचार करत होता. पीडितेला थम्सअपमध्ये काहीतरी मिसळून पाजले, त्यामुळे पीडितेला चक्कर आली आणि त्या अवस्थेत त्यांनी पीडितेवर अत्याचार केला. कोणाला काही सांगितलं तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यातूनच पीडिता गर्भवती राहिली. ही बाब पीडितेच्या आईच्या लक्षात आल्यानंतर तिने पीडितेला त्याबाबत विचारणा केली असता पीडितेने आरोपीने तिच्यासोबत खाऊचे आमिष दाखवून आणि काहीतरी प्यायला देऊन शारीरिक लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले. पीडितेच्या आईने दाखल केलेल्या फिर्यादीचा तपास होऊन न्यायालयात आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल झाले. प्रस्तुत प्रकरणात चौकशीदरम्यान सरकार पक्षाकडून एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये पीडिता, फिर्यादी, डॉक्टर यांची साक्ष महत्त्वाची ठरली. प्रस्तुत प्रकरणामध्ये DNA report आणि पीडितेचे वय 13 वर्षे इतके लहान असताना आरोपीने तिच्यासोबत काहीतरी गुंगीकारक पेय देऊन अत्याचार केले असा सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीस भारतीय दंडविधानच्या कलम 376(3) प्रमाणे आजन्म कारावासाची आणि 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. यामध्ये सरकार पक्षातर्फे सरकारी वकील प्रकाश जन्नू आणि शीतल डोके यांनी काम पाहिले. आरोपीतर्फे ॲडव्होकेट MD Solankar तर तपासी अंमलदार SP Takwale, court पैरवी कोकणे, LPC काळे यांनी काम पाहिले.
हा आपला हक्काचा चॅनल AG news, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.